रामकृष्ण हरी. महाराष्ट्र ही संतांची भूमी. या पवित्र भूमीत पंढरपूरच्या पांडुरंगाचे लाडके निस्सीम भक्त शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांच्या पैठणपासून बावन्न किलोमीटर अंतरावरती वसलेलं औरंगाबाद संभाजीनगर जिल्ह्यात गंगापूर तालुक्यात ढोरेगाव जवळ पुरी पखुरे या खेडेगावातच कृष्णानंद महाराजांचा जन्म झाला. आईचे नाव गंगूबाई अशोक आढाव व वडिलांचे नाव अशोक लक्ष्मण आढाव. वडील आचारी काम करत. आईच्या पोटी तीन मुली व कृष्णानंद महाराजांना मोठे बंधू आणि कृष्णानंद महाराज हे दोघे भाऊ. कृष्णानंद महाराज लहान होते, पण वडील व्यसन करत असत, आईला त्रास देत. त्यामुळे आईने औषध घेतले आणि अवघ्या कृष्णानंद महाराज तीन वर्षाचे असतानाच महाराजांच्या आई त्यांना सोडून गेल्या. आई गेल्यानंतर महाराजांचं बालपण फारच बिकट व त्रास अवस्थेत गेलं. स्वतःच्या हाताने आंघोळ करणे, दोन दोन दिवस जेवण मिळत नसायचं. प्राथमिक शाळेतील शालेय पोषण आहार तांदळाची खिचडी महाराजांनी वहीच्या पानावर खाऊन दिवस काढले. वडील तर चार चार दिवस घरी येतच नव्हते आचारी असल्यामुळे. मोठे भाऊ बहीण अनाथ आश्रमात गेल्या होत्या. आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येते कानी मज होते शोककारी. या उक्तीप्रमाणे वडिलांनी दुसरं लग्न केलं. घरात सावत्र आईने त्रास दिला. शेवटी जन्म देते तिलाच आई म्हणतात. सर्व गावकऱ्यांनी परमपूज्य स्वामी वासुदेव नंदगिरी गुरुमोहनगिरी बहुरूपी महाराज अनाथ आश्रम लासलगाव या ठिकाणी अनाथ मुलांमध्ये कृष्णानंद महाराजांचं बालपण गेलं. स्वतःच्या हाताने कपडे धुतले की मग कळतं आईची किंमत. आई नसलेलं दुःख अनाथ आश्रमामध्ये जाऊन महाराजांनी भोगलं. लहानपणी संत ज्ञानेश्वर यांच्या आईवडिलांनी देहांत प्राचत्य केलं, तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांना सुद्धा खूप त्रास सहन करावा लागला. आळंदीसारख्या ठिकाणी आजही माऊलींच्या नावे कितीकही मुलं कीर्तनकार प्रवचनकार होत आहे, मोठमोठाले कीर्तनकार होत आहे.
महाराजांना समजलं आणि महाराजांनी सुद्धा त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरती आपण काहीतरी करावं म्हणून महाराजांनी वयाच्या आठव्या वर्षी कीर्तन केलं व महाराज कीर्तन करायला लागले. अवघ्या बालपणातच महाराजांनी पंढरपूरची, आळंदीची, पैठण, त्र्यंबकेश्वरची अनाथ आश्रमाच्या माध्यमातून अनाथ आश्रमाची दिंडी केली. त्यामुळे लहानपणीच कीर्तन करू लागले. भगवंताच्या नामाची आवड आणि देवाचं भजन प्रवचन करू लागले. त्यानंतर अनाथ आश्रमातून महाराज श्रीरामपुरामध्ये आले. श्रीरामपूर शहरामध्ये राहून महाराजांनी कीर्तन केले. कीर्तनातून लोक समाज प्रबोधन करून लोकांपर्यंत जाऊन आपल्या भावना व्यक्त केल्या. एके दिवशी महाराज रेल्वेने प्रवास करत असताना एका गरीब मुलानं महाराजांपुढे हात पसरला, भीक मागितला. त्यावेळी महाराजांच्या डोळ्यात पाणी आलं आणि महाराजांनी हा विचार केला की आपण सुद्धा एक दिवस अशा अवस्थेमधून आलो. श्रीरामपूर शहरात राहून कीर्तन करून मिळालेले पैशात व मिळालेल्या मदतीनं आपण सुद्धा अनाथ मुलांसाठी एक अनाथ आश्रम बांधावे. आपल्यासारखे अनाथ, गरजू, गरीब, निराधार मुलांसाठी महाराजांनी श्रीरामपूर शहरात साई विठ्ठल अनाथ आश्रम स्थापन केले. वयाच्या सोळाव्या वर्षी वडिलांनी या जगाचा निरोप घेतला आणि वडील सुद्धा वारले. महाराज स्वतः अनाथ असून इतर अनाथ मुलांसाठी श्रीरामपूर बेलापूर रोडवर एक अनाथ आश्रम, या अनाथ आश्रमाचं बांधकाम चालू केलं व आपली महाराजांना मदतीची गरज आहे, आपण अवश्य मदत करावी व अनाथ मुले कुठेही रेल्वे स्टेशनवरती, बस स्टँडवरती किंवा एखाद्या हॉटेलमध्ये मजुरी करताना दिसले तर त्यांना आश्रमात आणून त्यांच्या शिक्षण व्हावे या हेतूनं संपर्क करावा. एक हक मदतीसाठी, अनाथ मुलांच्या जगण्यासाठी अवश्य आपण या अनाथ मुलांना अनाथ आश्रमामध्ये टाकावं, ही सर्वांचरणी प्रार्थना. धन्यवाद. रामकृष्ण.
पाँच का एक ले ले लो, दो का एक ले लो ना, ले लो ना, लो ना. पाँच का एक है, दो का एक ले लो ना, लो ना, लो ना.
अबे ये आज क्या झंडा बेच रहा है? ये पागल है क्या रे?
तो बघ, तो बघ काय करतोय.
तेरी भूख मैं क्या मिटाऊंगा, मैं तो खुद भूखा हूं हवा की उस लहर का जो मुझे आज़ाद होने का एहसास दिलाती है।